नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. प्रभाग क्रमांक एक मध्ये साधारणपणे पंचेचाळीस हजार नऊशे बावन्न इतकी लोकसंख्या आहे. या प्रभागाच्या व्याप्तीमध्ये कोपरी, गासकोपरी, काशीद कोपर, चांदीप, चंदनसार, भाटपाडा, कसराळी, मांडवी, शिरसाट, खैरपाडा, केशवनगर, जयश्रीनगर आणि वैतरणा या भागांचा समावेश आहे. या प्रभागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत, पाहूयात याबाबतचा ग्राउंड रिपोर्ट.
प्रभाग क्रमांक एक मध्ये आत्ता आपण आहोत. प्रभाग क्रमांक एकची व्याप्ती पाहिली तर साधारण पंच्याहत्तर टक्के हा प्रभाग पूर्णतः ग्रामीण आहे. शिरसाटपासून ते जीवदानी मंदिराच्या पायथ्यापर्यंत, चंदनसारपर्यंत हा प्रभाग पूर्णतः ग्रामीण आहे. या ग्रामीण प्रभागातील आपण आता शिरगाव या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकाल हे शेतीचं क्षेत्र आहे आणि साधारण पंच्याहत्तर टक्के क्षेत्रामध्ये हा ग्रामीण परिसर आहे आणि या ग्रामीण परिसरामध्ये महापालिकेचं काम शून्य आहे. साधारण सत्याहत्तर आरक्षण जी विकास आराखड्यात आरक्षण होती ती सत्याहत्तर आरक्षणं या कार्यक्षेत्रात आहेत, परंतु त्या आरक्षणांचा विकास झालेला नाही. त्या सत्याहत्तर आरक्षणांपैकी साधारण बारा आरक्षणं ही अतिक्रमण बाधित आहे. महापालिकेने फक्त इथे घरपट्टी वसूल केली, परंतु इथल्या गावांना, नागरी वस्तीला कोणतीही सोयीसुविधा महापालिका देऊ शकलेली नाही. ना कोणतं गटार व्यवस्थित महापालिका तयार करू शकलं आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था महापालिका करू शकली नाही. बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी या दोघांच्यात इथे जरी राजकीय संघर्ष होणार असला तरी नागरी सोयीसुविधांचा प्रश्न या प्रभागामध्ये गंभीर आहे. पंच्याहत्तर टक्के जो ग्रामीण परिसर आहे त्या ग्रामीण परिसरामध्ये साधारण अशी गाववस्ती आहे, परंतु मुळातच ही वस्ती नैसर्गिक साधन स्रोतावर अवलंबून आहे. परंतु उद्या नागरीकरण वाढलं तर फार मोठी पंचायत होणार आहे, कारण vasai virar महापालिकेच्या क्षेत्रामध्ये या गावांचा समावेश होऊन साधारण दहा वर्षापेक्षा अधिक कालावधी उलटला आहे, परंतु या गावांना, इथल्या नागरी वस्तीला योग्य प्रकारे नागरी सोयी सुविधा देण्यासंदर्भात कोणतंही नियोजन मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात झालं नाही आणि आताच्या प्रशासकीय राजवटीमध्ये होऊ शकलेलं नाही. महापालिकेचा विस्तार वाढवायचा आहे, महापालिकेच्या क्षेत्रातलं जमिनीचं क्षेत्र अधिक वाढवायचं आहे, म्हणून अशा गावांचा बळी देऊन गावांना महापालिकेत समाविष्ट करण्यात आलं. परंतु गावं महापालिकेत समाविष्ट केल्यानंतर गावांना कोणतीही नागरी सोयीसुविधा अद्याप मिळालेली नाही. आता या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, गावातल्या अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न, असे छोटे छोटे मूलभूत प्रश्नच पुन्हा ऐरणीवर येणार आहेत, कारण मागच्या दहा वर्षाच्या काळात या गावांना कोणतीही सोयीसुविधा मिळालेली नाही. जे काय झालंय ते कागदावर झालंय, पैसा खर्च झाला तर कागदावर झालाय, परंतु प्रत्यक्ष ग्रामीण परिसरात असलेलं हे जे महापालिकेचं क्षेत्र आहे ते नागरी वस्तीपासून वंचित आहे. लोकसभेच्या निवडणुकीपासून या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठ्या संख्येने मतदान झालेलं आहे आणि यापूर्वी दहा वर्ष भा बहुजन विकास आघाडी, यापूर्वी दहा वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता या परिसरात राहिलेली आहे.
यावेळी भारतीय जनता पार्टी विरुद्ध बहुजन विकास आघाडी असाच चुरशीचा संघर्ष प्रभाग क्रमांक एक मध्ये होईल.
यावरील तुमचे मत आम्हाला न चुकता comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.